तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमची गाडी आहे ना, तर गाडीमध्ये ना चिमणीनं बच्चे दिले, मोटरसायकलीमध्ये बच्चे दिले. तर मी तुम्हाला दावते एकदम मध्ये ते काय माहिती आता गाडीमध्ये दिसतंय का नाही दिसत, पण मी दावते तुम्हाला जेवढे झाले तेवढं माझ्याकडून दावलं जाईल तेवढं दावते मी. कारण की एकदम असे आपलं हे राहतं ना गाडीचं वायरा राहत्या बारीक बारीक, त्यानं लगे त्याच्यामध्ये दिले. आणि ते काही ह्याच वर्षी द्यायला नाही बरं, दरवर्षी देत्या त्याच्यामध्ये असं घाण आणून ठेवते, त्याच्यामध्ये कापूस आणत्या, काही काड्या कुड्या आणत्या आणि त्याच्यामध्ये ठेवत्या. आणि त्याच्यात ठेवलं की मग आपल्याला वाटतं ते गाडीचं वायर कतर, पण मग त्या काय करत्या एकदम मध्ये ठेवत्या, आता गाडीच्या वायरामध्ये ठेवत्या लगी, पण मग ते आपल्याला काढता बी जमत नाही, इतकं मध्ये राहतं तर हात घालून जेवढं झालं तेवढं गचपण काढलं जातं. तर काल किती मोठं गचपण काढायला लागले, तर त्याच्यामध्ये ते बच्चे बी होते. तर मग ते तेवढं गचपण आम्ही वरलं वरलं असं वर असलं तर आपण काढून देतो, पण जास्त मध्ये असलं तर मग ते काढल्या जात नाही ना. तर मग त्याच्यामध्ये बच्चे बी होते. तर बच्चे काय मी तुम्हाला दावते मी, जेवढं झालं तेवढं माझ्याकडून दिसत्या का नाही दिसत, कारण की ते एकदम खाली आहे. पण मग दिसले तर बरंच होईन, मग नाही, कारण की दरवर्षी त्या तशाच करते. आम्ही काय करतो त्याचं गचपण काढून फेकतो, पण मग त्या काय करत्या दरवर्षी त्याच्यातच अंडे देत्या. आणि आपल्याला तर माहिती आहे आता बाकीच्या चिमण्या असं झाडा गिडावर देत्या, काही ते तितूर असले काही ते जमिनीवर देत्या. पण मग ह्या दोन चिमण्या अशा छोट्या छोट्या चिमण्या त्या काळ्यावाल्या, आणि त्या त्याच्यामध्येच देत्या अंडे देत्या, मग बच्चे बी काढते त्याच्यामध्ये. तर आता दिली ते ना, तर काल काय झालं, आम्ही बाजारला चाललो होतो. तर बाजारला जाताना काय झालं, त्यानं इतकी सारी घाण आणून ठेवलं होती त्याच्यामध्ये, काही कापूस आणून ठेवला होता, काही काड्या आणून ठेवल्या होत्या. तर मग ते काढायला लागलो तर मग त्याच्यामध्ये दिसलं ते, आणि त्याच्यामध्ये मध्ये बच्चे होते. तर मग ते बाकीचं काही काढलं नाही, ते वरलंच काढलं. ते बिचाऱ्याच्या बच्च्याचा तळतळा घेते ते काढून सुनी, तर आता त्याच्यामध्ये बसेले ते आल्लाच. तर मी तुम्हाला दावते त्याच्यामध्ये पाहिजे ती गाडी उभी आहे आणि गाडीच्या असं हे पूर्ण डंपर आहे ना त्याच्यामध्ये दिले ते ना, ते पहा याच्यामध्ये एकदम खाली ते एकदम खाली दिले. तर काय माहिती आता दिसतं की नाही दिसत, कारण की ते डंपर तर आपल्याला माहिती आहे लहानसं करायचं, ते मडगर आहे पूर्ण आणि ते त्याच्यामध्ये म्हणजे असं खाली एकदम हे हे ना, तर त्याच्या एकदम खाली वायर आहे, तर त्या वायरामध्ये लगी एकदम मध्ये लगी, तर ते दिसू बी नाही राहिलं, एकदम खाली ते, तर मग दिसू बी नाही राहिलं ते बरोबर. आणि ते बच्चे काही मोठाले बी नाही, असे छोटे छोटेच बच्चे, त्या चिमण्याच बारीक बारीक एवढू एवढू चिमण्या आहेत. ते बच्चे तर आपल्याला माहिती आहे लहान लहानच राहते चिमण्याचे, तर एकदम मधी ते.
ते एकदम खाली ते तर दिसू बी नाही राहिले बरोबर. आणि छोटे छोटे बच्चे एकदम असं थोडे थोडे पका यायले त्याला, काही जास्त मोठाले नाही आहे. आणि ते एकदम खाली लगी दिसू बी नाही राहिले त्याच्यामध्ये. तर मी नंतर काय करीन, आता मला वाटलं होतं तुम्हाला दावा त्याच्यामध्ये दिसन बा, पण मग काय झालं त्याच्यामध्ये दिसूच नाही राहिले ते एकदम खाली गाडीमध्ये. आता गाडीमध्ये म्हणल्यावर ते त्याला धक्का गिक्का लागला तर असं जीव घाबरतो माणसाचं मरा गिराचं. असं कसं राहतं, बारीक बच्चे राहते आणि ते त्याचं काय समजा हे राहतं, एवढं नाजूक नाजूक राहतं ते, तर माणसाचा जीव घाबरतो ते समजा असा हात लावायला त्याला. तर काय सांगा समजा. तर मग मी काय करीन, थोडे समजा थोडे जर कधी मोठाले झाले एकदम म्हणजे असे थोडे पक पक येते आणि त्याला थोडे थोडे, आता एवढे त्याला पक नाही तर ते दिसू बी नाही राहिले असे थोडे थोडे असे. आता ते उडोस तर गाडीतच राहणार आहे, कारण की ते गाडी बी नेली तर त्याच्यातच बसेल राहते, म्हणजे असे चिपकल्यावानी बसते. मग थोडे मोठा मोठा झाले तर आता तर थोडे समजा ये वयले, पण मग थोडे मोठाले झाले ते बरोबर बसीन. पण मग एक हे होतं ते गाडीचे वायर कचराचं भेव वाटतं ते, कारण की ते वायरामध्ये मग ते थोडे मोठाले झाले तर त्याला थोडी एवढं कळतं काही गाडी आहे काय म्हणून, पण मग मधी वायर कचराचं भेव वाटतं. तर जर कधी थोडे मोठाले झाले काय सांगा ठेवत्या का नाही ठेवत त्याचं सांगता बी येत नाही, कारण की ते त्याचं मन घेऊन बी जाईन ते असं राहतं गाडीमधून सनी. पण आता लहान आहे तर नींद बी त्याचं सांगता येत नाही. पण मग दाखवायला कधीच गेले व्हिडिओ तर मी नक्की दाखवीन तुम्हाला.